म्हणून पूर्वीचं बघितलं आपण, घरात बसून शिवसेना वाढवता येत नाही, फेसबुक लाईव्ह करून शिवसेना वाढवता येत नाही. पण दुर्दैवाने काय, मी फिरत होतो, महाविकास आघाडी कुठं दिसतच नव्हती. महाविकास आघाडी काय झालं होतं माहिती नाही, त्यांनी पराभव मान्य केला होता वाटतं. आणि लोक कार्यकर्ते त्यांचे सांगत होते, बा आले नाही तर नाही, पण निदान फेसबुक लाईव्ह वर तरी सभा घ्यायला पाहिजे होत्या, तेही घेतल्या नाही. जाऊ दे, आता काय बोलणार, कोण असली नकली दाखवलं जनतेने ना. म्हणाले निवडणूक आयोग असं केलं, कोर्टाने असं केलं, आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयात गेलात, जनतेच्या न्यायालयाने दाखवलं, इथे 70 पर्यंत आपण गेलो, तुमची आठावरच गाठ पडली, काय झालं आता? आणि म्हणून मी एवढंच सांगतो की जेव्हा आपण दुसऱ्यावर आरोप करतो तेव्हा आपल्याकडे पण तीन बोटं असतात. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की हा एकनाथ शिंदे 2.5-3, 3.5 वर्ष आरोपाला आरोप आरोप सहन करतोय. काय एवढी जळजळ मळमळ पोटदुखी काय काय का लोक येतात एवढी लोक सोबत? कारण हा एकनाथ शिंदे मला काय मिळालं यापेक्षा माझ्या जनतेला काय मिळालं हे बघणार आहे. तुमच्यासारखं मला काय मिळालं माझं काय होणार हे बघणार नाही. आणि म्हणून 2.5 वर्षामध्ये मी पायाला भिंगरी लावून अनेक योजना आपण केल्या, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या, विकासाला चालना दिली. इकडे महाविकास आघाडीने अगोदर सगळं थांबवलं होतं, सगळ्या सरकारमध्ये स्थगिती होती, ती सगळी उठवली, स्पीड ब्रेकर काढून टाकले, हटवले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना केली. त्याला धाडस लागतं, हिंमत लागते. या एकनाथ शिंदेने तुमच्या नेहमी हिंमत दाखवलेली आहे, धाडस दाखवलेलं आहे, जे कधीही झालं नाही ते करूनही दाखवलं आहे. आणि म्हणून हा महाराष्ट्रात नाही, देशात नाही, जगातल्या लोकांनी याचा एकनाथ शिंदेची नोंद घेतली. हा एकनाथ शिंदे कोण आहे? हा एक कार्यकर्ता आहे.